ते माझ्या आमच्या गावाच्या मराठा समाजाचा तो एक नेता आहे, परखड नेता आहे, विकासप्रिय नेता आहे आणि तो मराठा समाजा, आमचं गाव अख्खं मराठा समाजाचं आहे. कुठल्याही कार्यक्रमाला निमंत्रण दिल्याच्यानंतर आमदार साहेब आवर्जून उपस्थित राहतात. ते जर कुठं बाहेरगावी मुंबईला वगैरे असले, त्यांचा मुलगा शिवाजीराव जो आहे तो आवर्जून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये समाजासाठी सर्वात मोठं कार्य करणारा नेता म्हणून आज आम्ही त्यांच्याकडे बघतो.
बरं, आता विधानसभा लागणार आहे आपल्या इथे, तर आपली पसंती कोणाला राहील आमदारासाठी?
आमदार तानाजी मुटकुळे.
कशाबद्दल राहील? काय काय कशामुळे?
त्यांना विकास केलेला आहे आणि पुन्हा करणार आहे.
विकास केला म्हणतात आमदार साहेबांनी, तर आपली पसंती कोणाला राहील उद्याच्या?
आमदार साहेब मुटकुळेसाठीच राहील.
अजून आपण जे राहिलेले जे एक वर्ष आहे आपलं, या एका वर्षामध्ये आपण काय कामं करणार आहेत, असं काही माहिती?
सर, निधी उपलब्ध करणं हे माझं आद्य कर्तव्य राहतं आणि निधी हा 2-3 स्तरावर उपलब्ध असतो. आमदार साहेबाचा जो वैयक्तिक निधी असतो, DPDCमधून आणि इतर मंत्र्यांकडून. मी माझ्या राहिलेल्या एक वर्षाच्या काळामध्ये माझ्या महादेव मंदिराचे संरक्षण भिंतीचं काम बाकी आहे. मला माझ्या महादेव मंदिराचे कमान करायची आहे आणि शाळेसाठी राहिलेली संरक्षण भिंत करायची आहे. हे सगळे कामं माझ्या नियोजित कामामध्ये आखलेले आहेत, पण काळ वेळ कमी राहिलेली आहे. तरी पण मी 100% आमदार साहेबाकडून म्हणा, खासदार साहेबाकडून म्हणा किंवा वैयक्तिक निधी कुठून उपलब्ध करता आला तरी काही करून पण मला एका वर्षामध्ये माझ्या गावच्या विकासासाठी जे काही करता येईल, जेवढं काही करता येईल ते पूर्ण करण्याचा मी 100% प्रयत्न करतो. आणि मला अपेक्षा आहे की मी ज्यांना कुणालासुद्धा ह्या गावच्या विकासासाठी निधी मागेल, मागणी करेल, ते लोक मला नाराज करणार नाहीत आणि माझ्या गावच्या विकासासाठी ते 100% आमदार साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील, हे दोघे मला निधी उपलब्ध करून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
रिधोऱ्यामध्ये सरपंच साहेबाचं असं मत आहे की आमच्या गावामध्ये इथून पुढे एक वर्ष राहिलं की जे काही कामं राहिले ते मी पूर्णपणे करेल आणि आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आमच्या गावासाठी भरपूर विकास कामासाठी निधी दिलेला आहे, असं या गावकऱ्यांचं आणि सरपंच साहेबाचंही मत आहे आणि इथून पुढे देतील असंही मत आहे.
देतीलही.
दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra, सेनगाव, हिंगोली.